तरी बरेचसे कामं झालेले आहे.
इथून महाराष्ट्र पार्थ बस स्टँडमध्ये एकशे बासष्ट खड्डे कालच पत्रामध्ये आलेले आहे.
कामगिरी चांगली आहे.
पर्यंत जो विकास झालेला हा शून्य विकास झालेला आहे.
मागच्या पन्नास वर्षात महाराष्ट्राच्या राजकारणात झाले नाहीत एवढे बदल पाच वर्षात झाले आहेत. कोण कोणासोबत आहे, सध्या कोणता नेता कोणत्या पक्षात आहे आणि तोच नेता उद्या कोणत्या पक्षात असेल हे मतदारसंघांनाच काय तर राजकीय नेत्यांना देखील अजून कळत नाहीये. कळणार तरी कसं, यालाच तर राजकारण म्हणतात. असो, विधानसभा निवडणूक जवळ आली आहे. सर्वच राजकीय पक्ष तयारीला लागले आहेत. यात जळगाव शहर मतदारसंघही अपवाद नाही. या मतदारसंघात कोणत्या पक्षाचं पारडं जड आहे, तिथून कोण इच्छुक आहे याचा घेतलेला हा सविस्तर आढावा.
आमदार राजू महापौरांची कामगिरी चांगली आहे. पन्नास पंच्याहत्तर टक्के त्यांना काम चांगले केले आहे पाच दहा वर्षात. त्याबद्दल काही आपलं काही विषय नाही त्याबद्दल. काही रोडाचे कामं झाले आहेत, काही ब्रिज वगैरे बनवले, काही गावाचे काही कामं मार्ग सुधरवले त्यांनी. काय फक्त एक सहा नंबरचे बाकी कामं आहेत आपले हवेचे, जर का थोडे चांगले गड्डे वगैरे चांगले बुजले तर काही विषय नाही.
सध्या या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व भाजपचे सुरेश भोळे करत आहेत. सलग दोन वेळा त्यांनी या मतदारसंघातून विजय मिळवलाय. आता हॅट्रिकसाठी ते प्रयत्नशील आहेत. पण मागच्या पाच वर्षात राजकीय समीकरण बऱ्यापैकी बदलले आहेत. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये भाजपला जितकं अनुकूल वातावरण होतं तितकं अनुकूल वातावरण आता नाहीये. त्यामुळे भाजपचा मित्रपक्ष असलेल्या शिंदेच्या शिवसेनेच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी या मतदारसंघांवर दावा केलाय. सध्या तरी महायुतीकडून आमदार भोळे हेच प्रमुख दावेदार आहेत. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण उमेदवार असेल हे बघणं महत्त्वाचं आहे.
पन्नास टक्के काम झालेलं आहे सर. तरी राष्ट्रीय मार्ग सहा सहा नंबरचा हायवे जो तो खराब झालेला आहे, काही गड्डे गुड्डे खराब आहे, तरी बरेचसे कामं झालेले आहे. काही पुलांचे कामं झाले, काही ब्रिजचे काम झालेले आहे, काही चांगले रस्ते शहराचे. जळगाव शहरासाठी काही लोकांसाठी काही हातमजुरी कंपनी बिंपनी काही पाहिजे, कंपनीच नाही आपल्या जळगाव शहरासाठी.
महापालिकेत भाजपचे विरोधी पक्षनेते म्हणून काम केल्यानंतर भाजपतर्फे जळगाव शहर विधानसभा निवडणुकीत दोनदा यश मिळवणारे विद्यमान आमदार सुरेश भोळे भाजपतर्फे तिसऱ्यांदा निवडणूक लढण्याच्या तयारीत आहेत. आमदार म्हणून दोन वेळा केलेल्या विकास कामांच्या जोरावर जळगाव विधानसभा मतदारसंघात ते आमदारकीची हॅट्रिक करणार का याकडे आता लक्ष असेल. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून माजी महापौर जयश्री महाजन उमेदवार असू शकतात. महाजन यांना महापौर पदाचा अडीच वर्षाचा अनुभव आहे. त्या काळात त्यांनी जळगाव शहरात अनेक विकास कामं केल्याचा दावा त्यांनी केलाय.
आता त्या जळगाव शहर विधानसभा मतदारसंघातून लढण्याची तयारी करत आहे. त्या दृष्टीने त्यांची तयारी ही सुरू असून त्या महाविकास आघाडीच्या इतर नेत्यांच्या संपर्कात असल्याचं दिसून येत आहे. महापौर पदावर असताना शहराच्या विकासासाठी केलेल्या कार्याच्या बळावर आपल्याला विधानसभेच्या रणांगणात यश मिळेल असा त्यांचा दावा आहे. पण त्यांना महाविकास आघाडीच्या घटक पक्षाकडून साथ मिळणार का, त्यावर त्यांचा विजय अवलंबून आहे.
तुम्ही तर लाईव्ह स्थिती पाहिली, एकशे बासष्ट खड्डे बस स्टँड जवळपास, इथून महाराष्ट्र पार्क बस स्टँडमध्ये एकशे बासष्ट खड्डे कालच पेपरामध्ये आलेले, तुम्ही पाहू शकता. सगळीकडे धुळ्याला बायपास झाले, सगळीकडे औरंगाबाद बायपास आहे, खामगाव मलकापूर साईड बायपास झाले. आपल्याकडे फक्त बायपास नाही, बायपास आतापर्यंत होऊन जायला पाहिजे. ट्रॅफिकची समस्या वाढली आहे भयंकर.
भाजपकडून आमदार भोळे यांच्यासह महानगरपालिकेतील भाजपचे माजी नगरसेवक, माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन शांताराम सोनवणे हे देखील जळगाव विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरण्याची तयारी करत आहे. जळगाव विधानसभा मतदारसंघात त्यांनी नागरिकांसाठी वैद्यकीय शिबिरांसह इतर अनेक उपक्रम राबविले आहेत. पण भोळे यांना डावलून त्यांना पक्ष उमेदवारी देणार का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. दरम्यान जळगाव जिल्ह्यात शिवसेनेला सहा जागा मिळायलाच पाहिजे. लोकसभेत आम्ही भाजपला मताधिक्य मिळवून दिलं होतं. जागा वाटप अजून ठरलेलं नाहीये, मात्र आमची जास्त जागांची मागणी आहे. मतदारांचा वाढता प्रतिसाद पाहता स्वतंत्र लढण्याचीही तयारी चालू केली आहे असं शिवसैनिकांनी सांगितलंय. त्यामुळे महायुतीच्या अंतर्गत वादाचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो.
जळगाव शहरातील आमदार हे गेल्या दहा वर्षापासून जळगाव शहराचे आमदार आहे आणि जळगाव शहराचा हा विकास आजपर्यंत जो विकास झालेला आहे हा शून्य विकास झालेला आहे आणि आजपर्यंत माझ्या पाहण्यात तरी कुठे जळगावचा विकास झालेला नाही, जळगाव खड्डेमुक्त अजून झालेला नाही. यामुळे मी जळगावच्या विकासावर हे राजूमामा भोळे यांना शून्य याचं हे करेल. यांनी शून्य जळगाव शहराचा शून्य विकास केलेला आहे. अशा खूप समस्या आहेत की ते जळगाव शहरामध्ये पूर्ण झालेल्या आहेत. जळगाव शहर रोजगार, जळगावच्या युवा युवा रोजगार यांना रोजगार नाही. परत जळगाव यांना नवीन एम I D C आलेली नाही आहे. परत असे बरेचसे विषय आहेत, जळगावला मेडिकल कॉलेज आलेले नाही. असे बरेचसे विषय प्रलंबित आहेत, ते राजूमामांनी अजूनपर्यंत जळगाव शहराला दिलेले नाहीत.
जळगाव शहर मतदारसंघात दोन हजार एकोणीस मध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या सुरेश भोळे यांनी चौसष्ट हजार आठशे शेहेचाळीस न लीड घेऊन दणदणीत विजय मिळवला होता. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार अभिषेक पाटील यांचा पराभव केला होता. भोळे यांना एक लाख तेरा हजार तीनशे दहा मतं मिळाली होती. राष्ट्रवादी काँग्रेसचे अभिषेक पाटील यांना अठ्ठेचाळीस हजार चारशे चौसष्ट तर अपक्ष असलेल्या शफी शेख यांना सहा हजार तीनशे तीस मतं मिळाली होती. त्या निवडणुकीत जळगाव शहर मतदारसंघात सर्वात कमी मतदान झालं होतं. त्यामुळे उमेदवार आमदार भोळे आणि राष्ट्रवादीचे उमेदवार अभिषेक पाटील यांच्यात तीव्र चुरस होईल असं चित्र आहे. कमी मतदानाच्या निकालावर प्रभाव पडू शकतो असे सर्वच राजकीय नेते गृहीत धरत होते. मात्र जळगाव शहर मतदारसंघात आमदार भोळेंना पहिल्या फेरीपासून तीन हजारांची लीड होते, तो वाढत वाढत चौसष्ट हजारांपर्यंत पोहोचली आहे. जळगाव शहरातील काही नागरिक म्हणतात की शहरात आमदारांनी विकास कामं केलेली नाहीत. दुसरीकडे आमदारांचे समर्थक म्हणतात की विकास कामं केली म्हणूनच दुसऱ्यांदा संधी मिळाली, आता तिसऱ्यांदाही याच बळावर निवडून येऊ असा दावा त्यांनी केलाय. अंतर्गत वादाचा भाजप महायुतीला फटका बसतो का? एमआयएम आणि वंचित फॅक्टरचा महाविकास आघाडीला फटका बसणार का? आणि या मतदारसंघात हॅट्रिक होणार का की बदल होणार, ते येत्या विधानसभेला पाहायला मिळेल.